नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 100% थांबवा देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 100% थांबवा देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री. हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे, हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडलं आहे देशांतर्गत बाजारात की आता ज्यामुळे देशांतर्गत बाजारात 100% थांबवा सोयाबीनची विक्री. जर या क्षणी या ठिकाणी आपण सोयाबीनची विक्री थांबवली तर आपला कशा पद्धतीनं होणार फायदा, आणि जर या क्षणी या ठिकाणी आपण सोयाबीनची विक्री केली तर आपलं कसं होणार नुकसान, हे आता समजून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. 25 तारखेनंतर ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे जागतिक सोयाबीन मार्केट बंद असणार आहे. यामुळे जागतिक सोयाबीन बाजारातून कोणताही क्ल्यू येणार नाही, म्हणून आपलं देशांतर्गत सोयाबीन मार्केट डेड मार्केट बनणार आहे. आणि इथं तुम्हाला येत्या 15 दिवसात ना सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार, ना येत्या 15 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात मंदी दिसणार. म्हणजे 50-100 रुपयाची तेजी मंदी सोडली तर सोयाबीनचा बाजारभाव 4500 ते 4700च्या दरम्यान दिसणार आहे. मग आता कसं आहे माहिती आहे का, नवीन जेव्हा त्या ठिकाणी आपण मार्केटमध्ये फंड येण्याची वाट बघू, हा फंड कधी येणार आहे बघा, वर्ष संपत ना, ज्यावेळेस डिसेंबर महिना त्या ठिकाणी संपतो तेव्हा एक जुनं वर्ष संपत असते. त्यामुळं काय होते, जागतिक सोयाबीन मार्केटमधले जे प्लेयर्स असतात ते स्वतः सोयाबीनची विक्री करून आपला आपला जो प्रॉफिट आहे तो बुक करतात आणि पुन्हा एकदा 8 जानेवारीच्या आसपास जे रिओपन होते मार्केट तिथं काय करतात, री एंट्री करतात. आता याच्यामुळे होत काय असते मित्रांनो की डिसेंबरच्या शेवटी शेवटी जेव्हा ख्रिसमसचा वेळ येतो तेव्हा सोयाबीनची विक्री जागतिक बाजारात वाढल्यामुळे भाव घसरतो आणि पुन्हा एकदा फंड अलॉट होतो. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या आठवड्यापासून जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो वाढताना दिसतो नवीन वर्षात. तर यामुळे तुम्हाला सांगतो, येत्या 15 दिवसात जर सोयाबीनची विक्री आपण थांबवली तर आपल्याला 100% 8 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार आणि सोयाबीनचा बाजारभाव 4800 ते 5000च्या दरम्यान दिसणार. आणि मग तिथं आपण जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने विक्री केली, 25-25% सोयाबीन असे 4 टप्प्यात करून प्रत्येक 100-200 तेजीवरती विकत गेलो तर आपल्या या ठिकाणी होणार आहे 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.